जय शिवराय. बागलाण रेंज ट्रेक सकाळी सुरू केलेला आहे आणि आजच्या दिवसामध्ये हरगड, मुल्हेर आणि मोरागड तीन किल्ले करून आता आम्ही गड उतार होतो आहे. मोरागड आत्ताच पाहून खाली उतरतो आहे. पाचशे नऊ किल्ल्यांची भटकंती या आजच्या किल्ल्यांच्या स्वरूपामध्ये माझी पूर्ण झालेली आहे आणि खूप छान असा अनुभव होता. खरं तर खूप भीती होती, कारण बागलाण म्हटलं की थोडंसं घाम फुटतोच. थकवणारे किल्ले आहेत, चार हजार फुटाहून अधिक उंची असणारे हे किल्ले आहेत. आणि उद्या करायचे ते साल्हेर आणि सालोटा किल्ला, म्हणजे महाराष्ट्रातला सर्वात उंच किल्ला म्हणजे साल्हेर किल्ला. दमछाक करणारा प्रवास आहे. आणि आत्ता वाजलेले आहेत पाच. सकाळी आम्ही नऊ वाजता साडेनऊ वाजता ट्रेक चालू केला आणि तिन्ही किल्ले एकदम व्यवस्थितरित्या पाहून हे त्रिकूट पूर्ण केलेलं आहे. हरगड किल्ल्यावरती मोठी तोफ आहे, त्यानंतर पाण्याची टाकी आहे, हनुमानाचं मंदिर आहे, वाड्यांचे वास्तूंचे अवशेष आहेत, तलाव आहे. मुल्हेर किल्ल्यावरती पाण्याच्या टाक्यांचा मोठा दहा कि दहा टाक्यांचा मोठा समूह आहे, अनेक तलाव आहेत. त्याहून अधिक दोन मोठ्या प्रशस्त अशा टाक्या आणि त्यामध्ये असलेला एक एक स्तंभ आपलं लक्ष वेधून घेतो मुल्हेर किल्ल्यावरती. आणि त्याचा जो उतरण्याचा जो मार्ग आहे मोरागडच्या दिशेने तो देखील खूप ॲडव्हेंचर आहे आणि मजा येते खूप, कारण छोटा मार्ग आहे, चोर वाट असावी आणि तोच पुढे मोरागडला जोडलेला आहे. मोरा किल मोरागड किल्ल्याचा देखील प्रवेशद्वार दरवाजा खूप सुंदर आहे. आजही इतक्या शतकानंतर देखील आपल्याला ते बांधकामं जसे तसे दिसतात. खरं ते आपलं भाग्य आहे आणि ते जपलं पाहिजे, जतन केलं पाहिजे, म्हणजे पुढच्या पिढ्यांना बघता येईल. अन्यथा आपल्याला फक्त फोटोमध्ये, व्हिडिओमध्ये ते आपले किल्ले दाखवावं लागतील. अशी परिस्थिती येऊ नये म्हणून संवर्धन, गड किल्ल्यांच्या संवर्धनामध्ये आपण कुठली संस्था असो, आपण शिवकार्यामध्ये सहभागी व्हावं अशी माझी या व्हिडिओमार्फत आपल्या सगळ्यांना विनंती आहे.